काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी मत चोरीसह निकालात फेरफार करण्यासाठी भाजपसोबत काम केल्याचा आरोप निवडणूक आयोगावर करून खळबळ उडवून दिली आहे. तशाच स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये बहुमतासाठी इतर पक्षांच्या लोकांना प्रवेश देण्यासाठी धडपडणाऱ्या भाजपला शिवसेनेचे एकनाथ शिंदे नेते मंत्री गुलाबराव पाटील यांनीही मशीन असताना तुम्हाला कसली चिंता अशा शब्दात कानपिचक्या दिल्यात. जळगाव महापालिकेवर वर्चस्व मिळवण्यासाठी भाजपनं मोठी चाल खेळली असून माजी मंत्री सुरेश जैन यांचे समर्थक असलेल्या ठाकरे गटातील तब्बल पंधरा माजी नगरसेवकांना पक्षात सामावून घेतलं आहे. या घडामोडीनंतर शिंदे गट आणि अजित पवार गट अडचणीत आल्याची चर्चा रंगली आहे. मात्र शिंदे गटाचे नेते आणि मंत्री गुलाबराव पाटील यांनी कोंडी आमची नाही तर भाजपची झाल्याचं म्हटलंय. त्यांच्या या प्रतिक्रियेमुळे जळगावचं राजकारण आणखी तापण्याचे चिन्ह निर्माण झाल्याचं दिसून येत आहे. आधी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका युतीच्या माध्यमातून लढायच्या की स्वबळावर यावर कोणत्याच पक्षात एकवाक्यता दिसून आलेली नाही. त्यात ठाकरे गटातील माजी मंत्री सुरेश जैन यांचे समर्थक असलेले दोन माजी महापौर आणि सुमारे डझनभर माजी नगरसेवकांना पक्षात प्रवेश देऊ भाजपनं मित्रपक्ष शिंदे गटासह अजित पवार गटाला डिवचले हे मात्र नक्की. नेमकं काय म्हणाले गुलाबराव पाटील? ठाकरे गटातील दोन माजी महापौर आणि डझनभर माजी नगरसेवकांना भाजपमध्ये प्रवेश दिल्यानंतर शिंदे गटाची कोंडी झाल्याची चर्चा होत असली तरी प्रत्यक्षात भाजपच अडचणीत सापडल्याचा दावा शिंदे गटाचे नेते मंत्री गुलाबराव पाटील यांनी केला आहे. भाजपला ठाकरे गटातील नगरसेवकांना पक्षात घेण्याची काहीच गरज नव्हती असं सांगत आपल्याकडे कार्यकर्ते नाहीत का, की पक्षाची मशीन बंद पडली आहे, मशीन सुरू असताना भाजपला कसली चिंता अशा शब्दात पाटील यांनी भाजपवर टीकेची झोड उठवली आहे.